या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे ना. आता आपण बातमी पाहणार आहोत येवल्यातून. पेट्रोल पंपांवर डिझेल चोरी करणारी टोळी सक्रिय झाली असून अंदरसूल येथील काले पेट्रोल पंपावरील प्रकार CCTVमध्ये कैद झाला आहे. गेल्या काही दिवसांपासून नाशिकच्या मनमाड व येवला परिसरात पेट्रोल पंपावर उभ्या असलेल्या मालवाहू ट्रकमधून डिझेल चोरी करणारी टोळी सक्रिय झाली आहे. येवला तालुक्यातील अंदरसूल या ठिकाणी काले पेट्रोल पंपावर एका पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारमध्ये आलेल्या चोरट्यांनी डिझेल चोरत असतानाचे दृश्य CCTVमध्ये कैद झाले आहे. दरम्यान पेट्रोल पंपावरील कामगारांनी या चोरट्यांना हटकल्यानंतर या कामगारांना चोरट्यांनी जीवे मारण्याची धमकी देऊन तिथून पळ काढला. पोलिसांनी गस्त वाढवून या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत yummy tummy multi cuisine cafe व व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमच्याकडे pizza, burger, Indian main course, Chinese, continental, special Mumbai pav bhaji, nachos, मॉकटेलसह ice cream parlour व व्हेज रेस्टॉरंट. आमची वैशिष्ट्य: होम डिलिव्हरी देणारे येवल्यातील एकमेव रेस्टॉरंट. मुंबई येथील 5 स्टार हॉटेलमधील तज्ज्ञ शेफ. फॅमिली फंक्शनसाठी पार्टी हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. Yummy tummy restaurant, Kotamgaon road, Ajay गादी भंडार शेजारी, येवला.